नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे स्वीट कॉर्नची मस्त चटपटीत कुरकुरीत खमंग अशी भजी केलेली आहे. खूप झटपट ही भजी तयार होते आणि मुख्य म्हणजे अतिशय चवीला अप्रतिम लागते. ह्याच्यात मी कांदा लसूण वापरलेला नाही आहे, तरी पण ही भजी अतिशय अप्रतिम अशी झालेली आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे 3 स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. स्वीट कॉर्नची पहिल्यांदा सगळी सालं ही वरचे जे कव्हर आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रकारे मी आता इथे स्वीट कॉर्नचं हे कव्हर वरचं काढून घेते. कधीही आपण बाहेर जे दाणे विकत मिळतात स्वीट कॉर्नचे ते न वापरता आपण हे फ्रेशवाले जे स्वीट कॉर्न वापरतो त्याची भजी किंवा पकोडे हे अतिशय मस्त चवीला होतात. शक्यतो फ्रेशच वापरायचे, फ्रोजनवाले शक्यतो वापरू नका. त्यानंतर पूर्ण याचं कवर काढून घेतल्यानंतर आपण हे सुरीने या प्रकारे कट करून घेतोय. तुम्ही हे दाणे काढून मिक्सरमध्ये क्रशसुद्धा करून घेऊ शकता, पण ही साधी सोपी अशी ट्रिक आहे की ज्याच्यामुळे हे दाणे की नाही कट होतात. एका दाण्यामध्ये 2 दाणे तयार होतात, त्याच्यामुळे आपण जेव्हा भजी तळतो तेव्हा हे दाणे उडून बाहेर येत नाहीत, कारण हे व्यवस्थितपणे इथे कट केले जातात. तुम्ही जर मिक्सरमध्ये करणार असाल तर जाडसर असंच क्रश करून घ्या, जरा दाणे दाणे राहतील या प्रकारेच आपल्याला हे मिक्सचर घ्यायचं आहे. कारण आता या प्रकारे मी उरलेले सगळे स्वीट कॉर्न इथे कट करून घेते. पण ही साधी सोपी ट्रिक आहे, ह्याच्यामुळे खूप लवकर आपल्याला आपले हे दाणे असे कट होतात. प्रकारे आपले सगळे स्वीट कॉर्न इथे कट करून झालेले आहेत. त्यानंतर एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्या परातीमध्ये मी हे सगळे स्वीट कॉर्नचे दाणे काढून घेते. त्यानंतर इथं मिक्सरचा एक जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 इंच आलं घेतलेलं आहे, आलं बारीक चिरून ह्याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची मी इथं बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालते आहे. तुम्हाला तिखट किती आवडतं त्याप्रमाणे मिरची इथं घ्यायची आहे. एक मूठ शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस आपल्याला जाडसर असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे कॉर्नचं मिक्सचर इथं ठेवलेलं आहे त्यामध्ये हे आपण जी शेंगदाणे, आलं आणि मिरचीची भरड करून घेतली ती सगळी घालायची आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर इथे घातलेली आहे. 1 चमचा जिरे घातलेत, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मीठ घातलेलं आहे. तिखट तुम्हाला किती आवडतं, तिखट आवडतं त्यानुसार इथं तिखटाचा तुम्ही वापर करा. शेंगदाणे इथे कच्चे घेतलेले आहेत, कारण आपण तळताना जेव्हा भजी तळतो तेव्हा ते शेंगदाणे अगदी तळले जातात आणि कुरकुरीत असे मस्त होतात. आता हे सगळे जिन्नस हाताने एकसारखे असे चोळून जरा असं मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याला काय होतं पाणी सुटतं सगळं. हे 10 मिनटं आता आपण साईडला ठेवूया. 10 मिनटं झालेली आहेत, त्यानंतर याला पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे 4 ते 5 चमचे बेसन पीठ घातलं आहे आणि एक 4 चमचे मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे.
आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत पुन्हा. तांदळाच्या पिठामुळे भजी आपली अगदी कुरकुरीत अशी होते. यामध्ये पाणी घालायची आवश्यकता लागत नाही. मी इथे अगदी अर्धा चमचा होईल एवढंच पाणी घातलेलं आहे. जर अगदीच तुम्हाला कोरडं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला, नाही तर पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण हे जरासं घट्टसरच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे मस्तपैकी कॉर्न सगळे बाइंडिंग होतील या प्रकारे एवढंच पीठ घालायचं आहे, जास्त पीठ घालायचं नाही आहे. व्यवस्थित बाइंडिंग होते म्हटल्यानंतर मी इथे तेल गरम करून घेतलं आहे आणि तेलामध्ये हे सगळे भजी मी तळून घेतले. सगळ्यात अगोदर तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे एक एक भजी सोडायचे आहेत तेलामध्ये आणि आलटपलट करून मंद गॅसवरती छान तळून घ्यायचेत. हे भजी तळताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर जर तळले तर ते वरतून सोनेरी चांगले होतील, पण आतमधनं पूर्ण भजी कच्ची राहते. त्यामुळे स्लो गॅसवरती अलटपलट करत अगदी दोन्ही बाजूला क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायचे. म्हणजे आतनं ही भजी अगदी छान तळली जाते, कच्ची राहत नाही. दोन्ही बाजूला मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत, कलर पण बदललेला आहे. मी आता हे काढून घेते आहे. इथं मी टिश्यूवरती हे घालते म्हणजे तेल सगळं निघून जाईल. याच प्रकारे आता दुसरी बॅचसुद्धा तळून घेते आहे. ही भजी अगदी झटपट अशी तयार होते आणि मुख्य म्हणजे कॉर्नचा जो फ्लेवर असतो ना या भजींना तो खूप छान लागतो. त्यामुळे मी इथे कुठलाही कांदा किंवा लसूण याचा वापर इथे मी केलेला नाही आहे. खूप जास्त मसाले न वापरता ही भजी अगदी स्वीट कॉर्नची भजी खूप छान लागते. त्याचा फ्लेवर जो असतो ना स्वीट कॉर्नचा तो खूप छान लागतो. आता हे स्वीट कॉर्न मूळतःच खूप गोडसर असे असतात. आपण याच्यात मिरची घातलेली आहे, तिखट घातलेलं आहे, पण आता मी इथे हिरवी मिरची पण तळून घेते आहे. ह्याच्याबरोबर ही तळलेली मिरची खायचा म्हणजे स्वाद खूप छान लागतो, मस्त लागते अगदी. ह्या भजीबरोबरच मी 2 मिरच्या इथे तळून घेते हिरव्या, त्याही इथे तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त दोन्ही साईडला अलटपलट करत आपली इथे भजी तळून झालेली आहे, काढून घेते आहे. बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि ही चवीला तर इतकी अप्रतिम लागते ना. सणावाराचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नैवेद्यासाठी जरी ही कॉर्नची भजी करणार असाल तरी ही झटपट होते आणि ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण वापरला नाही आहे, त्याच्यामुळे नैवेद्यासाठी सुद्धा ही भजी चालते. खमंग आणि अतिशय चविष्ट अशी ही कॉर्नची भजी ती तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला मी इथे एक भजी मी इथे मोडून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त झाली. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर घेऊ शकता किंवा चहाबरोबर अप्रतिम लागते. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.